नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या प्लॉटवर निरीक्षण करता वेळेस बघा आपल्या लक्षात आलं की इकडल्या साईडला बघा किती खराब झालं आहे टोमॅटो, म्हणजे करपा जास्त आला आहे. आणि ह्याच लाईनला तर आपलं ठिबक तिकडल्या कडीकून आहे, तर इकडल्या कडीला बघा ह्याच लाईनला ही प्लॉट बघा, ह्याच प्लॉटचे काही झाडे तिकडले शेंड्याला, जसं की तुम्हाला सांगायचं झालं तर हिरवेगार आहेत. आणि हिरवेगार असण्याचं कारण मी सांगणार आहे आज, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिकडे बघा कसं दिसतंय आणि त्याच लाईनला इथं बघा कसं दिसतंय. इथल्या इथं फरक जाणवायला लागला. म्हणजे मी एवढं लक्ष दिलं नव्हतं, परंतु आज म्हणलं चला बघावं खाली इकडं कडीला कसं आहे ती. तर हे बघू शकताय इथं एकदम हिरवगार आणि ह्याचा शेंडा पण चालू आहे अजून. हे बघू शकता इथं फुलं पण चालू आहे. हां, थोडे पानं गाऱ्यामुळं थोडे काकडलेत, परंतु फुलं ड्रॉपिंगसुद्धा नाही इकडं. हे बघू शकता सेटिंग पण चालू आहे आणि सगळंच चालू आहे. आणि माल पण तुम्हाला दाखवतो बघा इकडे, हे माल बघा शेंड्याला कसा माल आहे. म्हणजे इकडं काय होतं माहिती का, हे बघू शकताय माल ही सगळा बघा, हे माल बघा. आणि सगळ्यात प्रत्येकच काकरीला बरं का, ह्याला आणि त्याला म्हणायचंच नाही. हे बघू शकताय माल हातानं उचलून दाखवी तुम्हाला. फटे मोडण्याची शक्यता जास्त झाली इकडं, ह्या का म्हणजे नाजूक झाली कवळी आहेत अजून. तर इथं एक पण म्हणजे झाड असं करपा बिरपा ह्याला काहीच पडलेलं नाही. आणि इथं बघू शकता हे बघा हे माल कसा आहे. ह्या एकाच फाट्याला 3 किलो माल निघन एवढी ही इथं. आणि एकूणच नाही तर इकडून बी बघा ह्याच काकरीला हे बघा माल, हे बघा इथं बघा. म्हणजे ह्याला सगळं खाद्य पुरवठा जास्त व्हायला म्हणायचं, म्हणजे कामापेक्षा मस्त, म्हणजे त्याला जितका पाहिजे तितका त्याला भेटायला लागला. कारण तिकडून आपण सोडलेले खात, सोलुबल खात म्हणा, आपल्या ड्रीप वॉटर सोडलेले सगळे, तर सगळे खातं उतार इकडं असल्यामुळं इथं येऊन शेंड्याला थांबतात. आणि जसं जसं आपण आपलं सोडण्याचं बंद केलं की पाण्याच्या वेगानं तिकडले खतं सगळे इकडल्या साईडला, पाणी जास्त पडत असल्यामुळे इकडल्या साईडला येऊन थांबतात. आणि ह्या बघू शकता इथं, इथून ही कैची आपली शेवटची कैची, इथून इकडे डायरेक्ट आपण खिळ्याला बांधलेलं आहे. तर इतक्या एक वावभर अंतरामध्ये बघा प्रत्येक काकऱ्या, हे बघू शकताय प्रत्येकच काकऱ्या अशा हिरव्यागार आहेत. इथं काय रान भारी नाही किंवा काही नाही किंवा काही नाही. तर ह्याला फक्त जी पुरवठा व्हायला, अन्न पुरवठा ती जास्त व्हायला आहे आणि त्याच्यामुळं ह्याचं एकसुद्धा फुल ड्रॉपिंग नाही किंवा काहीसुद्धा नाही, त्याच्यामुळं एवढा ह्याला माल लागला आहे. हे बघू शकताय गुच्छ किती लागलेत बघा, हे बघा बघा हे. आणि इथं खालीसुद्धा आहे बरं का, तुम्ही म्हणताल एकच दाखवले काय, आणि इथं मधीसुद्धा आहे बघा. कारण हे आता मोडन त्याच्यामुळं मी जास्त हलवी नाही ह्याला, कारण जास्त हे कवळं असल्यावानी झालं ही झाड, कारण ह्याला अन्न पुरवठा जास्त झाला आहे. हे बघा बघा कसं आहे. तर इतकं जर माल लागला का तर 100% परवडणार. आणि हे असं जर माल आपल्याला पाहिजे असला तर रासायनिकवर जास्त खर्च होतो आहे. आणि आता भरपूर असं वैदिक ऑर्गॅनिक हे सगळं आलेलं आहे, तर त्याच्यामुळं ते जर वापरलं तर ह्या रासायनिकवर आपलं हे प्लॉट आहे तर ह्याच्यापेक्षा अजून चांगलं त्याच्यावर येईन असं माझं तर म्हणणं आहे. आणि आपण एकदा ऊसाला पण वापरलं होतं तर बुडात ऊस रासायनिक खत वापरल्यामुळे बारीक राहिला होता आणि पुन्हा नंतर आपण 7-8 7-8 कांड्यावर झाल्यावरती वापरलं होतं, तर ते वरी पुन्हा ऊस मनगटावणी झाला आणि खाली बुडामध्ये बारीक राहिला, तर त्याच्यामुळं आपला ऊस पडलासुद्धा होता. तर त्याचा काही व्हिडिओ नव्हता, आपण तेव्हा व्हिडिओ पण काढत नव्हतो. तर तुम्ही आता आपल्या ह्या चॅनलवरती आहेत तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी ते वापरून आता दाखवणार आहे. आपण इकडं आता वांग्याला सरी काढलेली ही बघू शकता. इकडं आता वांगी लावायची आपल्याला, तर ह्याला वापरण्याचं आपलं नियोजन आहे. तर बघूया, खत आणाय थोडं लांब आहे त्याच्यामुळं थोडं परेशानी होती आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला वांग लावायचे आता आणि त्याला आपण SCTचा वापर करणार आहे. आणि SCT वापरल्यानं महिन्यातच म्हणजे 1.5 महिन्यात वांगे चालू केलेली तर प्लॉट ज्यांचे SCTवरचे प्लॉट आहेत त्यांनी 1.5 महिन्यामध्ये त्यांचे प्लॉट चालू केलेले तर आपण पण आता इथं वांग लावणार आहे आणि आपण पण त्याला वापरणार आहे. तर तुम्हाला सांगणार आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांनी वापरा. आपण एकदा वापरलेलं आहे फक्त ऊसाला, तर भाजीपाल्याला वापरलेलं नाही. तर तुम्ही SCT म्हणून सर्च करा म्हणजे यूट्यूबला तुम्हाला सगळे व्हिडिओ येऊन जातील. आणि खरंच राम सरांनी योगी SCTचा वापर करा, माती बलवान तर पीक पैलवान असा एक मंत्र दिला शेतकऱ्याला, तर ते मंत्र खरंच उपयोगाचं आहे. तर तुम्ही नक्कीच SCTचा वापर करा आणि मी पण वापरणार आहे आता इथून पुढे. कारण हे बघा असं होतं आहे रासायनिकवर लवकर प्लॉट संपत येत आणि आपल्याला उत्पन्न पाहिजे तेवढं मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला आता वैदिककडं वळावं लागणार आहे, म्हणजे ऑर्गॅनिक शेतीकडं. तर त्याच्यामुळं आपण पण आता इथून पुढे वापरणार आहे. तर चला, आपला प्लॉट कसा आहे सांगा कमेंट करून. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.